महाराष्ट्राच्या राजकारणात असे काही नेते आहेत की जे स्वतः किंग होत नाहीत, पण काही मतदारसंघांचे किंग मेकर म्हणून त्यांची भूमिका असते. आपल्या भागातील निवडणूक फिरवण्याची त्यांची क्षमता असते आणि आपल्या समर्थकाला निवडून आणण्यात ते बरेचदा यशस्वी देखील होतात. वर्षानुवर्षे काही नेत्यांचं प्रभाव क्षेत्र असलेले मतदारसंघ आधीपासून राखीव असल्यानं वा नंतर राखीव झाल्यानं त्यांना निवडणूक लढता येत नाही. मात्र मतदारसंघातून आमदार कोण होणार यात त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. या विधानसभा निवडणुकीत कोण आहेत किंग मेकर समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. Solapur जिल्ह्यातील माळशिरस हा मोहिते पाटील घराण्याचं वर्चस्व असलेला मतदारसंघ. दोन हजार नऊ मध्ये ही जागा अनुसूचित जातींसाठी राखीव झाली आणि मोहिते पाटील घराण्यातून कोणी व्यक्ती विधानसभेवर जाण्याचा प्रवास थांबला. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंग मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले हनुमंत डोळस दोन हजार नऊ आणि चौदा मध्ये मोहितेंच्या आशीर्वादानं आमदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये मोहिते पाटील भाजपमध्ये होते आणि संघ विद्यार्थी परिषदेची पार्श्वभूमी असलेले राम सातपुते यांना भाजपनं तिथं संधी दिली. सातपुते दोन हजार पाचशे सत्त्याण्णव मतांनी जिंकले. राष्ट्रवादीचे उत्तम जानकर यांचा त्यांनी पराभव केला. आता सातपुते भाजपकडून पुन्हा लढत आहेत. मोहिते पाटील हे शरद पवार गटात आहेत आणि या गटानं उत्तम जानकर यांना उमेदवारी दिली आहे. भाजपची साथ सोडल्यानंतर होणारी ही निवडणूक मोहिते पाटील घराण्यासाठी प्रतिष्ठेची आहे. Solapur जिल्ह्यातील मोहोळ हा अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ. या मतदारसंघात राजन पाटील म्हणतील ती पूर्व दिशा असं बोललं जातं. पाटील हे साखर कारखानदार आहेत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष होते आणि मोहोळ वैराग या पूर्वीच्या विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा ते आमदार होते. मतदारसंघ राखीव झाल्यानं ते थांबले, पण पुढचा राजकीय प्रवास आपला माणूस आमदार करण्याचा सुरू झाला. यात यशवंत माने अजित पवार गटाकडून लढत आणि राजन पाटील त्यांच्या सोबत आहेत. सातारा जिल्ह्यातील फलटणचे आमदार दीपक चव्हाण हे शरद पवार गटाकडून लढत आहेत. जिल्ह्यातील मोठे प्रस्थ मानले जाणारे विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर हे अजित पवार गटात आहेत आणि या गटानं सचिन पाटील यांना उमेदवारी दिली आहे. निंबाळकरांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर हे शरद पवार गटात गेलेले आहेत. धाराशिव जिल्ह्याच्या उमरगा या अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघात किंगमेकर म्हणून माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्याकडे पाहिलं जातं. सध्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांना समोर आणण्यात त्यांचाच वाटा राहिलेला आहे. चौगुले शिंदे सेनेकडून लढत आहेत आणि गायकवाड त्यांच्या पाठीशी आहेत. याच मतदारसंघात मोठा प्रभाव असलेले माजी राज्यमंत्री बसवराज पाटील हे भाजपमध्ये आहेत आणि तेही चौगुले यांच्या पाठीशी आहेत. धुळे जिल्ह्यातील असेच एक किंगमेकर म्हणजे माजी मंत्री अमरीश भाई पटेल. धुळे जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांचा प्रभाव आजही आहे. स्वतः दीर्घकाळ आमदार होते. नंदुरबारमध्ये प्रभावी नेते चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेचे आमदार किंवा किंगमेकर अशा भूमिकेत राहावं लागलं. नंदुरबारचे आमदार आणि राज्याचे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याशी त्यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. Nashik जिल्ह्याच्या आदिवासी पट्ट्यात मोठा प्रभाव असलेले कादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेटे हे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे निकटवर्ती आहे. दिंडोरीत केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या विरोधात भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आणि निवडून देण्यात शेटे यांची महत्वाची भूमिका राहिली आहे. आता अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ यांच्या विरोधात त्यांनी सुनीता चारोस्कर यांच्या मागे ताकद उभी केली आहे. निफाड कळवणमध्येही त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. Yavatmal जिल्ह्यातील आर्णी मतदारसंघात माजी आमदार अण्णासाहेब पारवेकर यांच्या शब्दाला महत्व आहे. ते भाजपमध्ये आहेत आणि यावेळी तिथं माजी आमदार राजू तोडसाम यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. Gadchiroli च्या आरमोरी मतदारसंघावर पोरेड्डीवार घराण्याचा प्रभाव राहिलेला आहे. अरविंद पोरेड्डीवार भाजपमध्ये आहे. तिथं विद्यमान आमदार कृष्णा गजबे यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. पोरेड्डीवार यांनी त्यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. नांदेड जिल्ह्यातील देगलूर हा अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ. तिथं माजी खासदार भास्करराव खतगावकर यांचा प्रभाव राहिलाय. खतगावकर आता काँग्रेसमध्ये आहेत. त्यांच्या स्नुषा मीनल खतगावकर या बाजूच्या नायगाव मतदारसंघात काँग्रेस उमेदवार आहे. तुम्हाला काय वाटतं या किंगमेकरच्या भूमिकेबद्दल? कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की कळवा.